इयत्ता नववी विषय मराठी द्वितीय सत्र परीक्षा उत्तरासह अवश्य पहा. गुण ऐंशी, वेळ तीन तास. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. द्वितीय सत्र परीक्षा इयत्ता नववी विषय मराठी गुण ऐंशी, वेळ तीन तास. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. विभाग एक, गद्य पठित उतारा. प्रश्न क्रमांक एक अ, पुढील उतारा वाचा आणि दिलेल्या सूचनानुसार कृती करा. विद्यार्थी मित्रांनो, दिलेला हा उतारा काळजीपूर्वक वाचा आणि दिलेल्या कृती पूर्ण करा. कृती क्रमांक एक, आकलन कृती, आकृतीबंध पूर्ण करा. आकाशवाणीवरील आभार प्रदर्शनाची कारणे. एक कारण आहे गाणे कळवले म्हणून आभार, हवे ते गाणे ऐकवले म्हणून आभार, पत्राची दखल घेतली म्हणून आभार आणि आभाराचे पत्र पाठवले म्हणून आभार. विद्यार्थी मित्रांनो, पुढे आपल्याला उतारा वाचा आणि पुढील कृती पूर्ण करा. विद्यार्थी मित्रांनो, दिलेला हा उतारा काळजीपूर्वक वाचा आणि दिलेल्या कृती पूर्ण करा. कृती क्रमांक दोन, आकलन कृती. एक, माहिती लिहा. अजूनही तयार न झालेली आभाराची कार्डे. एक, जन्मल्या जन्मल्या आईबापांचे आभार मानणारे कार्ड आणि दोन, मरण पावल्यावर खालून वेळच्या वेळी वर पोहोचवणाऱ्यांचे आभार मानणारे कार्ड. प्रश्न क्रमांक दोन, का ते लिहा. अलीकडच्या लहान मुलांच्या खात्यावर मॅनरलेसपणा रुजू होणार नाही आणि दोन, आभार मानणे दिवसेंदिवस कृत्रिम होत आहे. या दोन्ही प्रश्नांची उत्तरं पुढे दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. तसेच कृती क्रमांक तीन, स्वमत, शुभेच्छा कार्ड, आभार कार्डे, अभिनंदन कार्डे इत्यादीबद्दल तुमचे मत लिहा. विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला स्वमतसुद्धा लिहून दिलेले आहे, ते काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक दोन, का ते लिहा याबाबतचे उत्तर. प्रश्न एक, अलीकडच्या लहान मुलांच्या खात्यावर मॅनरलेसपणा रुजू होणार नाही, कारण अगदी लहानपणापासून शिकवल्याप्रमाणे तो वेळच्या वेळी सर्वांचे न विसरता आभार मानतो. आणि प्रश्न क्रमांक दोन, आभार मानणे दिवसेंदिवस कृत्रिम होत आहे, कारण सर्व नात्यांना सर्व निमित्तांना लागू होतील अशी छापील कार्डे सर्रास वापरली जातील. आभाराचे छापील कार्ड हाच कृत्रिमतेचा नमुना आहे. कृती क्रमांक तीन, स्वमत, शुभेच्छा कार्ड, आभार कार्ड, अभिनंदन कार्ड इत्यादीबद्दल तुमचे मत लिहा. उत्तर, शुभेच्छा कार्ड सुंदर व आकर्षक रीतीने छापलेली असतात. शुभेच्छा कार्डाची मांडणी सुबक असते, त्यासाठी लागणारा कागद खूपच छान असतो. शुभेच्छा कार्डावर समर्पक व लक्षवेधी शब्दरचना असते. त्या शब्दरचनेतून योग्य बोध मिळतो. शब्दरचनेतून भावना व्यक्त होत असतात.
आभार कार्ड व अभिनंदन कार्डातून भावना पोहोचवण्याचा प्रयत्न केला जातो. शुभेच्छा कार्ड, आभार कार्ड व अभिनंदन कार्ड यांमुळे प्रेरणा मिळते. शुभेच्छा कार्ड, आभार कार्ड व अभिनंदन कार्ड सुंदर असली तरी काही वेळेस प्रत्यक्ष भेट ही महत्त्वाची वाटत असते. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तुमचे स्वमत लिहू शकता. प्रश्न क्रमांक एक आ, पुढील उतारा वाचा आणि दिलेल्या सूचनानुसार कृती करा. कृती क्रमांक एक, आकृत्या पूर्ण करा. विद्यार्थी मित्रांनो, दिलेला हा उतारा काळजीपूर्वक वाचा आणि दिलेल्या आकृत्या पूर्ण करा. एक, रंगमंचावरील पडदा दूर होताच प्रेक्षागृहात झालेला बदल. पहिला बदल आहे प्रेक्षागृह एकदम शांत झाले आणि दुसरा बदल आहे प्रेक्षागृहातील कुजबूज एकदम थांबली. कृती क्रमांक दोन, लिली हार्लेच्या गायनाचा प्रेक्षागृहावर होणारा परिणाम. पहिला परिणाम, साऱ्या प्रेक्षागृहाची नजर तिच्यावर खिळून राहिली. दुसरा परिणाम, श्रोत्यांचं भान हरपून जाई. आणि तिसरा परिणाम, सारे श्रोते जीवाचा कान करून ऐकू लागले. कृती क्रमांक दोन, आकृती पूर्ण करा. विद्यार्थी मित्रांनो, दिलेला हा उतारा काळजीपूर्वक वाचा आणि दिलेल्या कृती पूर्ण करा. प्रेक्षागृहातील विपरीत घटना. एक, लिलीचा आवाज एकदम चिरकला आणि तो काही केल्या कंठातून फुटेना. दोन, स्वर आतल्यात विरून जाऊ लागले. तीन, स्वरांनी वाद्यवृंदांची साथ सोडून दिली. आणि चार, बसके स्वर कंठातून बाहेर येईनात. प्रश्न क्रमांक तीन म्हणजेच कृती क्रमांक तीन, स्वमत. प्रेक्षागारात घडलेला तो विपरीत प्रसंग लिली कथन करीत आहे अशी कल्पना करून लिहा. विद्यार्थी मित्रांनो, हे स्वमत स्वतः लिहिणे अपेक्षित आहे. आपल्याला उत्तर पुढे दिलेले आहे, ते काळजीपूर्वक पहा. कृती क्रमांक तीन, स्वमत. प्रेक्षागारात घडलेला तो विपरीत प्रसंग लिली कथन करीत आहे अशी कल्पना करून लिहा. उत्तर, त्या दिवशी माझे गाणे रंगात आले होते. माझे खूप चाहते आले होते. त्यांना संगीताचा आनंद भरभरून द्यावा असे मला वाटत होते. आनंदाने फुललेले श्रोत्यांचे चेहरे पाहण्यातले सुख मी अनेकदा अनुभवलेले आहे. त्या दिवशीसुद्धा मी भरभरून गात होते, श्रोते डोलत होते, परंतु मधुर स्वर विलास चालू असतानाच अचानक मध्येच माझा आवाजच चिरकला, कंठातून आवाजच येईना. श्रोत्यांना तोंड दाखवण्याची मला लाज वाटू लागली. मी कशीबशी खाली मान घालून विंगेत परतले. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तुमच्या शब्दात कथन लिहिणे अपेक्षित आहे. अपठित उतारा. प्रश्न क्रमांक एक ई, पुढील उतारा वाचून दिलेल्या सूचनानुसार कृती करा. कृती क्रमांक एक, आकलन कृती. विद्यार्थी मित्रांनो, दिलेला हा उतारा काळजीपूर्वक वाचा आणि दिलेल्या कृती पूर्ण करा. आकृती पूर्ण करा. श्रावण महिन्याचे डोळ्यांना दिसणारे रूप या वाक्यांतून व्यक्त होते. एक, पिके जमिनीतून नेटाने वर उठू लागतात. दोन, सारे शिवार हिरवेगार झालेले दिसते. तीन, पाना फुलांतून डोकावणारे पिवळ्या उन्हाचे कवडसे प्रकाशमान होतात. आणि चार, श्रावण कधी पिकात पाऊस होऊन नाचतो तर कधी तो इंद्रधनुष्य होऊन आभाळाचा मांडव सजवतो. विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या कृती उतारा वाचूनच पूर्ण करणे अपेक्षित आहे. प्रश्न क्रमांक एक ई मधील कृती क्रमांक दोन आकलन. श्रावण आनंददायी आहे हे सांगणारी चार वाक्ये लिहा. उत्तर पुढे दिलेले आहे, ते काळजीपूर्वक पहा. विभाग पद्य. प्रश्न क्रमांक दोन अ पुढील कवितेच्या आधारे दिलेल्या सूचनानुसार कृती करा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पुढे कविता दिलेली आहे, ती काळजीपूर्वक वाचा आणि दिलेल्या कृती पूर्ण करा. कृती क्रमांक एक आकलन. आकृतीबंध पूर्ण करा. कवितेत आलेले प्राणी. उत्तर आहे वाघ, वानर, सिंह आणि ससा. कृती क्रमांक दोन आकलन कृती. श्रावण आनंददायी आहे हे सांगणारी चार वाक्य लिहा. उत्तर एक, मशागतीची कामे सुरू असली तरी सर्वजण आनंदात आहेत. दोन, काबाड कष्ट करणाऱ्या बाया थोडा विसावा घेत आहेत. तीन, सणवारातील लोकगीतं पाहिली तर त्यात बाया आपली दुःख विसरताना दिसतात. आणि चार, साऱ्या सृष्टीला या महिन्यात येणारा बहर नवे चैतन्य पसरवतो. विद्यार्थी मित्रांनो, दिलेली ही कविता काळजीपूर्वक वाचा. वनवासी कविता दिलेली आहे, ती काळजीपूर्वक वाचा आणि दिलेल्या कृती पूर्ण करा. कृती क्रमांक दोन तक्ता पूर्ण करा. आदिवासी मुलांनी केलेल्या सहा क्रिया. खातात, खेळतात, पळतात, पांघरतात, लोळतात आणि हसतात. अशा प्रकारे या क्रिया आपल्याला या कवितेत दिसून येत आहेत. कृती क्रमांक तीन काव्य सौंदर्य. बसू सूर्याचं रुसून पहू चंद्राक हसून या काव्यपंक्तीतील भावसौंदर्य स्पष्ट करा. विद्यार्थी मित्रांनो, पुढे उत्तर दिलेले आहे, ते काळजीपूर्वक पहा. कृती क्रमांक तीन काव्य सौंदर्य. बसू सूर्याचं रुसून पहू चंद्राक हसून या पंक्तीतील भावसौंदर्य स्पष्ट करा. उत्तर, दुपारी सूर्य तापतो. माळ रानावर हुंदडणाऱ्या आदिवासी मुलांना कडक उन्हात खेळावे लागते. उघड्या बोडक्या असलेल्या या मुलांना या उन्हाचा त्रास होतो आणि म्हणून ते सूर्यावर रुसून बसतात. रात्री चंद्र आकाशात असतो. त्या शीतल चंद्रप्रकाशात आदिवासी मुलांच्या बागडण्याला उधाण येते. म्हणून चंद्राकडे बघून ते आनंदाने हसतात. चंद्र सूर्याचे त्यांच्याशी असलेले अनोखे नाते या ओळीतून प्रकट झालेले आहे. कृती क्रमांक चार भावसौंदर्य काव्यसौंदर्य. आदिवासी समाज आणि जंगल यांचे अतूट नाते असते, यांविषयी तुमचे विचार लिहा. विद्यार्थी मित्रांनो, उत्तर पुढे दिलेले आहे, ते काळजीपूर्वक पहा.
कृती क्रमांक चार, भावसौंदर्य, काव्यसौंदर्य. आदिवासी समाज आणि जंगल यांचे अतूट नाते असते, याविषयी तुमचे विचार लिहा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्वतःचे विचार लिहिणे अपेक्षित आहे. आदिवासी समाज जंगलात व कडे कपारीत राहतो. कंदमुळे खाऊन ते आपले उदरनिर्वाह करतात. निसर्गात ते उघड्यावर जगतात. धर्तीवर जणू आभाळ पांघरून जगतात. जंगलातील पशुपक्षी त्यांचा मित्रपरिवार असतो. आदिवासींचे संपूर्ण जीवन जंगलावर अवलंबून असते. म्हणून आदिवासी समाज व जंगल यांचे नाते अतूट असते. प्रश्न क्रमांक दोन आ, पुढीलपैकी कोणत्याही एका कवितेसंबंधी त्याखाली दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे कृती सोडवा. कविता एक, महाराष्ट्रावरुनी टाक ओवाळून काया किंवा निरोप. कोणत्याही एका कवितेसंबंधी कृती सोडवणे अपेक्षित आहे. महाराष्ट्रावरुनी टाक ओवाळून काया या कवितेसंबंधी कृती एक, प्रस्तुत कवितेचे कवी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. प्रश्न क्रमांक दोन, प्रस्तुत कवितेचा विषय महाराष्ट्रावरील त्यांचे प्रेम त्यांनी शब्दाशब्दातून व्यक्त केले आहे. प्रस्तुत कवितेतून मिळणारा संदेश शिवरायांच्या कर्तृत्वाने गाजलेल्या महाराष्ट्र भूमीला वंदन करणे व तिचे पांग फेडणे हे आपले कर्तव्य आहे, असा संदेश या कवितेतून दिला आहे. प्रश्न क्रमांक दोन ई, पुढे दिलेल्या काव्यपंक्तींचे रसग्रहण करा. विद्यार्थी मित्रांनो, दिलेली काव्यपंक्ती काळजीपूर्वक वाचा आणि रसग्रहण करा. आशय सौंदर्य, काव्य सौंदर्य आणि भाषिक वैशिष्ट्ये या मुद्द्यांच्या आधारे आपल्याला रसग्रहण करणे अपेक्षित आहे. या प्रश्नाचे उत्तर आपण लिहिणे अपेक्षित आहे. विभाग तीन, स्थूल वाचन. प्रश्न क्रमांक तीन, खालीलपैकी कोणत्याही दोन कृती सोडवा. एक, केनिया पार्क्समध्ये फिरण्याचे थ्रिल पुढील मुद्दा विचारात घेऊन लिहा. विद्यार्थी मित्रांनो, याबाबतचे उत्तर पुढे दिले आहे, ते काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक दोन, केशभूषा. केशभूषेत अंतर्भूत असणाऱ्या गोष्टी. एक, केस कापणे, केस धुणे, केस नीट करणे, केस विंचरणे, केस कुरळे करणे, केस सरळ करणे. प्रश्न क्रमांक तीन, टिपा लिहा. विश्वकोशाचा उपयोग. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर सुद्धा पुढे दिले आहे, ते काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक एक, केनिया पार्क्समध्ये फिरण्याचे थ्रिल पुढील मुद्दे विचारात घेऊन लिहा. गेम ड्राईव्ह या मुद्द्याच्या आधारे जंगलाचा फेरफटका मारणे म्हणजे गेम ड्राईव्ह करणे व जंगलातील दुर्मिळ जनावरांचा शोध घेणे हे थ्रिल असते. केनियाच्या पार्कमध्ये रोज सकाळ संध्याकाळ प्रत्येकी चार पाच तास गेम ड्राईव्ह करण्याचा कार्यक्रम लेखकाने आखला होता. पूर्ण प्रवासासाठी मेटाडोर गाड्या व फोर व्हीलर उपलब्ध होत्या. जंगलात फिरताना मोटारीचे छप्पर उघडण्यात येते. यातून जनावरांना जवळून पाहता येते व त्यांचे फोटो मनसोक्त काढता येतात. प्रत्येक मोटारीत वायरलेस सेट असतो.
प्रश्न क्रमांक तीन, टीप लिहा. विश्वकोशाचा उपयोग. आजच्या यंत्रयुगातील व विज्ञान युगातील माणसाला आपले ज्ञान विश्वव्यापी व अद्ययावत करण्यासाठी विश्वकोशाची गरज निर्माण झाली. मानवविद्या, विज्ञान व तंत्रज्ञान यातील सर्व संग्रहित विषयांची माहिती व ज्ञान विश्वकोशात समाविष्ट असते. मुख्य विषय व त्याच्या संलग्न विषयांचे ज्ञान मिळवण्यासाठी विश्वकोशाचा अत्यंत निकडीचा उपयोग आहे. आपल्याला माहीत नसलेल्या विषयांची सांगोपांग माहिती मिळवण्यासाठी विश्वकोश उपयुक्त आहे. विभाग चार, भाषा अभ्यास. प्रश्न क्रमांक चार अ, व्याकरण घटकांवर आधारित कृती. एक, रसविचार. पुढील ओळीतील रस ओळखा. एक, दिवा होऊनी उजाळा जगाला, शांतरस. दोन, आपल्या आपुल्या दुःखासाठी नयनी अश्रू ठेवू नको, करुणरस. प्रश्न क्रमांक दोन, सामान्य रूप. पुढील शब्दांचे मूळ शब्द व प्रत्यय ओळखा. कोणतेही दोन शब्द. शक्तीने, मूळ शब्द शक्ती, प्रत्यय ने. दुसऱ्यासाठी, मूळ शब्द दुसरा, प्रत्यय साठी. तीन, कर्तृत्वाचे, मूळ शब्द कर्तृत्व, प्रत्यय चे. चौथा शब्द आहे पथाला, मूळ शब्द पथ आणि प्रत्यय आहे ला. प्रश्न क्रमांक तीन, शब्दसिद्धी. उपसर्ग घटित, प्रत्यय घटित व अभ्यस्त असे वर्गीकरण करा. इथे आपल्याला सहा शब्द दिलेले आहेत, त्यामध्ये उपसर्ग घटित निपक्षपाती आणि प्रक्रिया, प्रत्यय घटित पत्रकार आणि दयावान, तसेच अभ्यस्त शब्द आहेत हळूहळू, लाले लाल. विद्यार्थी मित्रांनो, हे शब्द काळजीपूर्वक पहा आणि लिहा. प्रश्न क्रमांक चार, वाक्प्रचार. पुढीलपैकी कोणत्याही दोन वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. एक, प्रेरणा देणे, स्फूर्ती देणे. अनेक युवा खेळाडूंना विराट कोहलीने क्रिकेटची प्रेरणा दिली. प्रश्न क्रमांक दोन, भान हरपणे, गुंग होणे. लता मंगेशकर यांचे गाणे ऐकण्यासाठी श्रोत्यांनी भान हरपले. त्याचबरोबर गुण गाणे, स्तुती करणे. चार, आरती ओवाळणे, कौतुक करणे. प्रश्न क्रमांक चार आ, भाषिक घटकांवर आधारित कृती. एक, शब्दसंपत्ती. एक, समानार्थी शब्द लिहा. एक, जीवन, उत्तर आहे आयुष्य. दोन, आई, उत्तर आहे माता किंवा जननी. प्रश्न क्रमांक दोन, विरुद्धार्थी शब्द लिहा. एक, नफा, तोटा, आधी, नंतर. प्रश्न क्रमांक तीन, वचन बदला. एक, नदी, नद्या. दोन, लेकरे, लेकरू. प्रश्न क्रमांक चार, पुढील शब्दांतील अक्षरापासून दोन अर्थपूर्ण शब्द बनवा. मूळ गावकर या शब्दापासून दोन अर्थपूर्ण शब्द मूळ, गाव आणि कर.
प्रश्न क्रमांक दोन, लेखन नियमानुसार लेखन, अचूक शब्द निवडा. विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या शब्दांमधून आपल्याला अचूक शब्द निवडणे अपेक्षित आहे. इथे आपण प्रदर्शन, केंद्रित, सल्लागार, गृहपाठ, विशेष आणि विभाग हे शब्द असेच लिहा. प्रश्न क्रमांक तीन, विरामचिन्हे, योग्य जोड्या जुळवा. एक, उद्गार चिन्ह. इथे आपण उद्गार चिन्ह जोडी दिलेली आहे, ती काळजीपूर्वक पहा. तसेच अपसारण चिन्ह याबाबतची सुद्धा जोडी दिलेली आहे, ती सुद्धा काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक चार, पुढील इंग्रजी शब्दांना पारिभाषिक मराठी शब्द लिहा. एक, क्लर्क, पारिभाषिक शब्द आहे लिपिक. दोन, एजंट, पारिभाषिक शब्द आहे अभिकर्ता किंवा प्रतिनिधी. विभाग पाच, उपयोजित लेखन. प्रश्न क्रमांक पाच अ, पत्रलेखन व सारांश लेखन यांपैकी कोणतीही एक कृती सोडवा. एक, पत्रलेखन. पुढील व्हॉट्सअप संदेश वाचा आणि दिलेल्या सूचनानुसार कृती करा. विद्यार्थी मित्रांनो, दिलेला संदेश वाचा, तसेच पत्तासुद्धा दिलेला आहे, त्यानुसार आपल्याला कोणताही एक पत्र लिहिणे अपेक्षित आहे. इथे दोन्ही पत्र दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा आणि कोणतंही एक औपचारिक पत्र लिहिण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक पाच अ मधील एक पत्रलेखन येत नसेल तर त्यासाठी किंवा प्रश्न आहे दोन, सारांश लेखन. विभाग एक, गद्य. प्रश्न क्रमांक एक ई मधील अपठित गद्य उतार्याचा एक तृतीयांश सारांश तुमच्या शब्दात लिहा. प्रश्न क्रमांक पाच आ, पुढीलपैकी कोणत्याही दोन कृती सोडवा. इथे तीन कृती दिलेल्या आहेत. एक, कथालेखन, दोन, जाहिरात लेखन आणि तीन, वृत्तांत लेखन. विद्यार्थी मित्रांनो, यापैकी कोणत्याही दोन कृती सोडवणे अपेक्षित आहे. एक, कथालेखन. नदीत पोहायला गेलेल्या मुलाला एक गुराखी स्वतःचा जीव धोक्यात घालून वाचवतो आणि वरील कथाबीजाच्या आधारे शौर्य कथा लिहा. अशा प्रकारे आपल्याला इथे कथा पूर्ण करणे अपेक्षित आहे. दोन, जाहिरात लेखन. पुढे दिलेल्या शब्दापासून आकर्षक जाहिरात तयार करा. इथे आपल्याला शब्द दिलेले आहेत छत्री, रेनकोट आणि पाऊस यावर आधारित एक सुंदर अशी जाहिरात तयार करणे अपेक्षित आहे. तीन, वृत्तांत लेखन. तुमच्या शाळेत साजऱ्या झालेल्या वृक्षारोपण कार्यक्रम समारंभाचा वृत्तांत लिहा. इथे आपल्याला वृक्षदिंडी आणि वृक्षारोपण कार्यक्रमाबाबतचा वृत्तांत लेखन करणे अपेक्षित आहे. प्रश्न क्रमांक पाच क, पुढील लेखन प्रकारांपैकी कोणतीही एक कृती सोडवा. एक, प्रसंग लेखन, दोन, आत्मकथन आणि तीन, वैचारिक लेखन. एक, प्रसंग लेखन. विद्यार्थी मित्रांनो, गणित ऑलिम्पियाडमध्ये दापोली जिल्ह्यातील मंगल दाबके महाराष्ट्रातून प्रथम आला. त्याबद्दल माननीय शिक्षणाधिकाऱ्यांच्या हस्ते मंगलचा विशेष गौरव सोहळा झाला. अशा प्रकारचं प्रसंग लेखन यामध्ये शिक्षक, मुख्याध्यापक व मान्यवरांतर्फे कौतुक तसेच पालक कृतार्थ झालेत.
मंगलकडून शिक्षकांच्या मार्गदर्शनाबद्दल कृतज्ञता आणि शेवटी अभिनंदनाचा वर्षाव व शुभेच्छा अशा प्रकारचा हा प्रसंग आहे आणि याबाबतचा प्रसंग लेखन करणे अपेक्षित आहे. प्रश्न क्रमांक दोन, आत्मकथन. वर्गातील बाक तुमच्याशी बोलतोय अशी कल्पना करून त्याचे आत्मकथन लिहा. विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला बाकाचे आत्मकथन यावर निबंध लेखन करणे अपेक्षित आहे. प्रश्न क्रमांक तीन, वैचारिक लेखन. पाणी वाचवणे काळाची गरज या विषयावर तुमचे विचार लिहा. पाण्याचे महत्त्व, पाणी वाचवण्यासाठी केल्या गेलेल्या उपाययोजना अशा प्रकारे सुंदर हस्ताक्षरात वैचारिक लेखन करणे अपेक्षित आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. दिलेला हा पेपर सुंदर हस्ताक्षरात फुलस्केप पेपरवर लिहा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.